अमृत महोत्सवानिमित्त आम्ही चौथीचे विद्यार्थी तुम्हाला संविधानाचे पथनाट्य सादर करून दाखवित आहोत.
भारत आमची माऊली, संविधान त्याची साऊली. भारत आमची माऊली, संविधान त्याची साऊली.
संविधान, संविधान, संविधान. कोणी घडवले हे संविधान?
मी छत्रपती शिवाजीराजे, स्वराज्य दिले.
मी ज्योतिबा फुले.
मी सावित्रीबाई फुले.
आम्ही शिक्षण दिले. मी राजर्षी शाहू. मी आरक्षण दिले.
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. स्वराज्य, शिक्षण आणि आरक्षण यांना एकत्रित करून मी संविधान दिले.
संविधान, संविधान, संविधान. काय घडलं या संविधानामुळे?
मी एक स्त्री आहे. मी कोणत्याही जात गोष्टींना घाबरत नाही, तेही फक्त भारतीय संविधानामुळे.
हो, भारतीय संविधानामुळे.
चूल आणि मूल हेच एक स्त्रीचं आयुष्य होतं, पण ते आज उंच भरारी घेऊन डॉक्टर, इंजिनियर बनत आहेत. इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या, प्रतिभाताई राष्ट्रपती झाल्या, तेही फक्त भारतीय संविधानामुळे.
हो, भारतीय संविधानामुळे.
मी एक चर्मकार आहे. पारंपरिक व्यवसायात न अडकता मला कोणताही व्यवसाय निवडण्याचा अधिकार आहे, तेही फक्त भारतीय संविधानामुळेच.
हो, भारतीय संविधानामुळे.
मी एक विधवा स्त्री आहे, पण मी सती गेली नाही. मी ताठमानेनं जगत आहे, ते केवळ भारतीय संविधानामुळे.
हो, भारतीय संविधानामुळे.
मी एक कामगार आहे, मजूर आहे, पण कुणाचा गुलाम नाही. मला काय करायचे, काय करायचे हे ठरवण्याचा मला अधिकार आहे, हेही फक्त भारतीय संविधानामुळे.
हो, भारतीय संविधानामुळे.
मी एक शेतकरी आहे. आज माझी मुलं अमेरिकेत उच्च शिक्षण घेत आहे, ते केवळ भारतीय संविधानामुळे.
हो, भारतीय संविधानामुळे.
मी एक दलित आहे, पण आज सर्व जाती धर्माचे लोक माझ्या घरी जेवण करतात, हे केवळ भारतीय संविधानामुळेच.
हो, भारतीय संविधानामुळे. संविधानाने आणखी काय दिले?
संविधानाने न्याय दिला. संविधानाने आपल्या सर्वांना समानता दिली. संविधानाने आपल्या सर्वांना स्वातंत्र्य दिले.
संविधानाने आपल्याला कोणकोणती स्वातंत्र्य दिली?
संविधानाने आपल्याला विचार स्वातंत्र्य दिले. संविधानाने आपल्याला धर्म स्वातंत्र्य दिले. संविधानाने आपल्याला व्यवसाय स्वातंत्र्य दिले. संविधानाने आपल्याला देशात कुठेही राहण्याचे स्वातंत्र्य दिले. संविधानाने आपल्याला देशात कुठेही जाण्याचे स्वातंत्र्य दिले. संविधानाने आपल्याला 18 वर्षे पूर्ण झाल्यानंतर मतदानाचा हक्क सुद्धा दिला आहे, हेही केवळ भारतीय संविधानामुळेच.
हो, भारतीय संविधानामुळे.
भारतीय
भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाचा भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवाचा.
भारत आमची माऊली, संविधान त्याची सावली. भारत आमची माऊली, संविधान त्याची सावली. धन्यवाद.